कोणत्याही कार्यात यशप्राप्ती होईल किंवा नाही हे जितके साधनसामुग्रीच्या प्रमाणावर अवलंबून असते तितकेच ते कार्याच्या नैतिक स्वरूपावरही अवलंबून असते. कार्याच्या मुळाशी जर सत्य असेल तर त्यात यशप्राप्ती होण्यास चिंता करण्याचे विशेष कारण नाही. कारण सत्याग्रहींच्या ठायी आत्मबल पाहिजे. आत्मबल हे आपण करतो ती गोष्ट योग्य आहे किंवा नाही यावर अवलंबून असते. म्हणून त्या गोष्टीची खात्री पाहिजे. म्हणून सत्य म्हणजे काय त्याची खूण सत्याग्रहीस पटणे आवश्यक आहे. ज्या कार्यापासून लोकसंग्रह होत आहे ते सत्कार्य. त्यासाठी केलेला आग्रह हा सत्याग्रह. बुद्धी शुद्ध नसेल तर लोकविग्रह होईल. स्वार्थमूलक हेतूमुळे विग्रह होईल. जिथे लोकसंग्रह आहे तिथे सत्कार्य आहे ही विचारसरणी आमची आहे. आम्ही ती गीतेवरून घेतली आहे. सत्याग्रहच गीतेचा मुख्य प्रतिपाद्य विषय आहे. गीता हे भगवंताने दिलेले उत्तर आहे. गीतेचा आधार देण्याचे कारण गीता हा धर्मग्रंथ अस्पृश्यांना तसाच स्पृश्यांनाही मान्य आहे. आमच्या चळवळीचा उद्देश लोकसंग्रह आहे. अमुक एका माणसाचा सत्याग्रह आहे किंवा दुराग्रह आहे हे त्या आग्रहाच्या सिद्धीसाठी योजलेल्या साधनावर अवलंबून नसते. ते सर्वस्वी त्या कार्याच्या नैतिक स्वरूपावर अवलंबून असते. ते कार्य जर सत्कार्य असेल तर त्या बाबतीत करले धरलेला धरलेल्या आग्रहास सत्याग्रह म्हटलेच पाहिजे आणि ते जर असत्य असेल तर त्या बाबतीत धरलेल्या आग्रहास दुराग्रह म्हणावे लागेल. हिंसा अहिंसा ही केवळ त्या आग्रहाच्या सिद्धीची साधने आहेत. जसे कर्माच्या किंवा कृत्याच्या अनुरोधाने क्रियापदाचे रूप बदलते तसे काही साधनांच्या अनुरोधाने आग्रहाचे नैतिक स्वरूप बदलत नाही. कारण एखाद्या दुराग्रहीने आपला आग्रह पार पाडण्यास अहिंसेचा मार्ग पत्करला म्हणून त्याच्या दुराग्रहाला सत्याग्रह म्हणता यावयाचे नाही. किंवा एखाद्या सत्याग्रहीने सत्याग्रहाच्या सिद्धीसाठी हिंसा केली एवढ्यावरूनच त्याच्या सत्याग्रहाला दुराग्रह म्हणता येणार नाही. तसे म्हटले असते तर गीतेत श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनास सत्याग्रहाच्या सिद्धीसाठी जो हिंसेचा मार्ग पत्करण्यास भाग पाडले त्यास काय म्हणावे? अहिंसा परमो धर्म हे तत्त्व सर्वच ठिकाणी पाळता येणे शक्य नाही. डोळ्यांच्या पापण्या हलविल्या तरी जंतू मरतात. पाणी फळे, हवा जं यांत जंतू असतात. झाडांनाही जीव आहे. तेव्हा पाणी पिणे, फळे खाणे, श्वासोच्छवास करणे, झाडे तोडणे हे सर्वच वर्ज्य करावे लागेल. आपला जीव घ्यावयास येणारा, स्त्रीवर बलात्कार करणारा, घरास आग लावणारा किंवा दौलत चोरणारा त्यापासून होणाऱ्या झगड्यात मेला तर त्यावेळी हत्येचे पाप हत्या करणाऱ्यास लागत नसून जो दुष्ट मरतो तो आपल्या अधर्मानेच मारला जातो. हिंसा म्हणजे मन दुखविणे असे असेल तर गांधीजी गांधीजींची अहिंसा ही एक हिंसाच होय. खरे म्हटले असता शक्य असेल तोवर अहिंसा व जरूर पडेल तर हिंसा असे धोरण सत्याग्रही माणसांनी ठेवणे हे सिद्धीच्या दृष्टीने रास्त आहे. इतकेच नव्हे तर नीतीच्या दृष्टीने ते प्रशस्त आहे. परंतु आपण सर्वच निशस्त्र असल्यामुळे हा प्रश्न नियोजित सत्याग्रहाच्या बाबतीत उद्भवत नाही. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंसा, अहिंसा, सत्याग्रह आणि गीता यांचा दृष्टांत देऊन आपले विचार मांडलेले आहेत.